अंगणवाडी सेविकांना एफ आर एस प्रणालीसाठी आग्रह करू नये. एक ते एकतीस मे या कालावधीत सेविका आणि मदतनीसांना एकत्रित सुट्टी देऊन अंगणवाड्या बंद ठेवाव्यात, वेळेवर मानधन द्यावं यासह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या वतीनं इचलकरंजीतील एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. प्रकल्प कार्यालयातील मुख्य सेविका शारदा जाधव यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या प्रलंबित मागण्यांबाबत वारंवार निवेदन देऊनही सकारात्मक निर्णय होत नाही. त्याच्या निषेधार्थ पूर्व प्राथमिक सेविका अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली इचलकरंजीतील प्रकल्प कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. कार्यालयातील मुख्य सेविका शारदा जाधव यांना निवेदन देण्यात आलंय. अंगणवाडीमध्ये वाटल्या जाणाऱ्या टी एच आरसाठी एफ आर एस प्रणाली वापरण्याचा आग्रह धरला जातोय. मात्र या प्रणालीत दोष असून इंटरनेट उपलब्ध होत नाही, त्यामुळे तांत्रिक अडचणी येत आहेत. परिणामी ही प्रणाली दुरुस्त झाल्याशिवाय दबाव टाकून एफ आर एस प्रणाली वापरण्याचा आग्रह धरू नये. कर्नाटक राज्यात पंधरा एप्रिल ते चौदा मे या कालावधीत अंगणवाडी बंद ठेवण्याचा निर्णय झालाय. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही एक मे ते एकतीस मे या कालावधीत सेविका मदतनीसांना एकत्रित सुट्टी देऊन अंगणवाड्या बंद ठेवाव्यात, प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला मानधन मिळावं आणि जाहीर केलेला प्रोत्साहन भत्ता द्यावा अशा मागण्या करण्यात आल्यात. याबाबत तातडीनं निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. कामगार नेते सुनील बारवाडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात रेखा कांबळे, पुष्पलता जाधव, शीला पंढरपुरे, राजश्री चव्हाण, संजीवनी खोत, उज्ज्वला कोळी यांच्यासह अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या.